नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
चंद्रमणी बुद्धविहार येथे वर्षावास समाप्ती व चिवरदान कार्यक्रम उत्साहात. महिलांकडून धर्मगुरूंना चिवरदान, कार्यकारिणीचा उत्स्फूर्त सहभाग. उल्हासनगर येथील आदर्श विकास मंडळ आणि चंद्रमणी बुद्धविहार यांच्या वतीने आदरणीय भंते राहुल मित्रा यांच्या वर्षवास समाप्तीचा कार्यक्रम तसेच कठीण चिरवदान सोहळा रविवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मुंबई ते बदलापूर येथील वीस धर्मगुरूंना महिलांकडून चिवरदान करण्यात आले. धार्मिक वातावरणात पार पडलेल्या या कार्यक्रमात मोठ्या संख्येने अनुयायांनी सहभाग घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष धम्मपाल तेलगोटे, उपाध्यक्ष आर एस गवई, सचिव पी के निकम, के पी वारडे, बोराडे, हिवारे गवई, मोटघरे, बिराडे, केदारे आदी सर्व कार्यकारिणी सदस्यांनी परिश्रम घेतले. तसेच आनंद सिंग, आर एस गवई आणि अध्यक्ष तेलगोटे यांनी विशेष मेहनत घेतली.
आदर्श विकास मंडळाचे चंद्रमणी बुद्धविहार यांच्या वतीने आज वर्षावास समाप्ती आणि कठीण चिवरदान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यासाठी सकाळीच सर्व उपासक उपासिका यांनी चिवर आणि भंतेजीसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तर बुद्धविहारपर्यंत रॅली काढली आणि रॅलीमध्ये असंख्य बंधू आणि भगिनी उपस्थित होते. तर आदर्श विकास मंडळाचे असेच कार्यक्रम हे धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या चांगल्या प्रकारे काम करीत आहेत. मी वृत्तांत जिल्हा आदर्श विकास मंडळातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि या आजच्या दिवसाच्या मंगल कामना करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.